रोहित पवारांचा पोलीस स्टेशनमधील व्हिडिओ झाला viral. आवाज खाली, शहाणपणा करू नका असं पोलिसांना म्हणत रोहित पवार प्रचंड संतापले. पोलीस स्टेशनमध्ये नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात भाजप आमदार gopichand padalkar आणि शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. विधिमंडळात दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक खटके उडत होते, पण गुरुवारी मात्र त्यांचे कार्यकर्तेच भिडले. दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच jitendra awhad यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याला पोलिसांनी रात्री बारा वाजता विधानभवनातून अटक केली. त्यानंतर आव्हाड कार्यकर्त्यांसह विधानभवन परिसरात गेले आणि पोलिसांच्या कारसमोर ठिय्या दिला. यावेळी त्यांच्याबरोबर आमदार रोहित पवार देखील गेले होते. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना अटक झाल्याने रोहित पवारांचा पारा चढला. त्यानंतर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात झालेल्या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे. नाही, आमदारावर आवाज
हात लावायचा नाही, साहेबांना हात लावायचा नाही.
शांत का? पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, नीट नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
साहेबांना हात लावायचा नाही असं वाटतंय काय?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
आझाद मैदान पोलीस स्टेशन हेच आहे ना? चौकी नाही, पोलीस स्टेशनला आपण सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा असं काय?
एका आमदाराला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, हे काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर बरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
आम्हाला इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.